रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मेलो तरी चालेल, पण बच्चू कडू कोणाच्या पाठिंब्यावर आमदार होणार नाही - बच्चू कडू. माजी आमदार बच्चू कडू आणि राणा दाम्पत्य यांच्यामध्ये पुन्हा वाद पेटला. नवनीत राणा आणि रवी राणा यांच्या टीकेला बच्चू कडू यांनी सडेतोड प्रतिउत्तर दिलं. पहिले तुम्ही सांगा, नवरा बायको वेगवेगळ्या पक्षात का राहता? बायको भाजपमध्ये, तुम्ही स्वाभिमानीमध्ये. नौटंकी नाही वाटत का? थोडी लाज वाटते का? अशी बच्चू कडू यांनी खरमरीत टीका राणा दाम्पत्यावर केली आहे. पाहूया काय म्हणतात ते बच्चू कडू.
म्हणजे लक्ष्मीपूजन सोडलं, महार प्रभू रामचंद्राचं नाव सोडलं आणि आता ते बच्चू कडूच्या नावाची जप घेतात. अं, मला वाटतं अर्जंट कार्यक्रम आला असेल देवाभाऊचा, लगेच स्क्रिप्ट आली असेल, आता वाचून दाखवा मीडियासमोर. बच्चू कडू शेतकरी मजूर, आमचा दिव्यांग, अं, मच्छीमार आणि आमच्या मेंढपाळांसाठी लढताय, तुम्ही आळवे व्हा. आता येणार हे आळवे, त्यांना शेतकरी मजुरांचं काही लेनदेन नाहीये. माझ्या आमदारकीची काय विचार करताय तुम्ही? किती लाचार आहे हो तुम्ही, थोडं बघा. तुम्ही पहिले राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा घेतला, माझाही पाठिंबा घेतला होता तुम्ही पहिल्यांदा निवडून यायच्या वेळेस, माझे फोटो लावले ते भातकुलीत आणि विसरले सगळे. आणि लगेच तुम्ही भाजपाचं सत्ता आली तर भाजपाचे पाठिंबा घेऊन लढताय. किती लाचारी असली पाहिजे. बच्चू कडून एकाचाही पाठिंबा घेतला नाही आयुष्यात. आणि आम-, तुमचा स्वाभिमान पक्ष फक्त नावापुरता आहे, बच्चू कडू आयुष्यभर स्वाभिमानासारखा जगला आहे. आणि मग अशा प्रकारच्या टीका टिप्पणी केल्यापेक्षा तुमची जी काय आहे तुम्ही पहिले सांगायला पाहिजे ना का आम्ही नवरा बायको का अलग राहतोय. एक भाजपामध्ये, बायको भाजपात आणि तुम्ही स्वाभिमानमध्ये, ही, ही नौटंकी नाही वाटत तुम्हाला? थोडीशी वाटते का लाज असन तर? आणि फक्त शेतकरी विरोधी आहे तुम्ही. आणि शेतकऱ्यासाठी बोलायला लागल्याबरोबर लगेच कार्यक्रम आल्याबरोबर तुमचं सुरू झालंय. राहिला आमच्या आमदारकीचा प्रश्न, मेल्यावरही आणि मरेपर्यंतही, जिवंत असेपर्यंतही बच्चू कडू कोणाच्या पाठिंब्यानं आमदार होणार नाही. आम्ही स्वतःच्या ताकदीवरच होऊ. तुम्ही जा लाय चाटायला तिकडे.